Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
भिवंडी ग्रामीण भागात असलेल्या कुरुंद या गावी दक्ष पोलीस टाइम्स तसंच दक्ष पोलीस न्यूजच्या माध्यमातून थेट भेट दिली असता तिथल्या अभ्यासू, कर्तव्यदक्ष विद्यमान सरपंच दीपाली दिलीप केदार यांच्यासोबत गेल्या 5 वर्षात केलेल्या कामाची थोडक्यात माहिती घेतली असता कुरुंद इथं दलेपाडा, वाफाले, रावली तसंच महातुल गाव मिळून ग्रुप ग्रामपंचायत आहे. सदरच्या चारही गावांमध्ये सरपंच यांच्या कालावधीमध्ये समतोल विकास करून गावांमधील रस्ते, पेवर ब्लॉकची कामं घेऊन प्रत्येक वाडी वस्तीमध्ये रस्त्यांची सुविधा करण्यात आली. या गावामध्ये पिण्याच्या पाण्याचा कायमस्वरूपी प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करून चारही गावांसाठी भातसा नदीवरून नळ पाणी पुरवठा योजना मंजूर करण्यात आली. चारही गावांमध्ये विद्युत व्यवस्था असून गावपाड्यांवर स्ट्रीट लाईटची व्यवस्था देखील करण्यात आली. इलेक्ट्रिक विद्युत वापर टाळण्यासाठी सर्व चारही गावांमध्ये सोलार हायमास्ट तसंच सोलार स्ट्रीट लाईट करण्याबाबत प्रस्तावित करण्यात आलं आहे. अशी अनेक कामं मग त्यामध्ये घरकुल योजनेतून पात्र 160 लाभार्थी यांना घरं मंजूर करून दिली आहेत. अशी अनेक महत्त्वाची कामं सरपंच दीपाली दिलीप केदार यांनी केली आहेत. News bureau, Daksh police news, Bhiwandi.